छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांची बोदोड येथील बोदोड एज्युकेशन सोसायटी संचालित श्री तीरबर्डिया मराठी शाळा बोदवड येथे विद्यार्थ्यांनी विविध कलागुणांचा आविष्कार आणि गुणदर्शन घडवून आणले अध्यक्षस्थानी संस्थेचे चेअरमन मान्य मिटूलालजी अग्रवाल हे होते कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीत तसेच गणेशवंदनाने केली पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी आपल्या भारतातील अनेक राज्यातील गीतांवर तिथल्या संस्कृतीवर आधारित गीतांवर नृत्य केले त्यामध्ये आसाम ओरिसा गुजरात पंजाब बंगाल काष्टीवाडी या भाषांचा समावेश होता तर महाराष्ट्रामध्ये आपली शाणबाण बाण आपल्या महाराष्ट्राचे दैवत म्हणजे राजाश्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरित्रावर शिवराज्याभिषेक आणि ऐतिहासिक प्रसंग विद्यार्थ्यांनी सादर केले आणि उपस्थित पालकांनी खूपच दाद दिली आहे तसंच भगवान श्रीराम यांचे स्वयंवर वनवास आणि पुन्हा आयोजित आगमन प्रसंग तर खूपच मनाला भावला आहे हे बघून सर्व उपस्थित मान्यवर संचालक स्टेजवर येऊन त्यांचे कौतुक आणि अभिनंदन केले आहे कार्यक्रमाला उपस्थित माजी चेअरमन मान्य जी सुराणा सचिव श्री विकास भाऊ कोटेचा श्री रामभाऊ बडगुजर श्री गजानन अशोकजी जैन श्री विजय जैन आनंद जयस्वाल रोज पीटर्स प्रिन्सिपल श्री अरविंद वाघ प्रगती बालवाडीच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुनीता पाटील तसेच मुख्याध्यापिका सौरंजना काटोके सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते संपूर्ण कार्यक्रमाला मान्यवरांनी बक्षीस वितरण केले प्रास्ताविक चोपडे मॅडम सूत्रसंचालन सुवर्णा पाटील रेणुका बडगुजर मॅडम यांनी श्री अजय वंजारी सरांनी आभार व्यक्त केले अशा प्रकारे सांस्कृतिक कार्यक्रम पार पडलाय It and, and this of provides for agriculture and this is the solar system yeah, and this energy produced in India 4 to 6 hours waiting for agriculture and to avoid this model but it is land this is the best model for farmers for agriculture and this is one of the easiest model for agriculture and it is very this is yeah, in uh -huh. very low budget because we use certain energy so it is free so we do not make any solar जब ये फार्मर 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 के लिए के, फार्मर के लिए लिए के था था लिए बहुत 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 अपन सोलर पैनल लगाएंगे तो होगा ज़्यादा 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 तकलीफ नहीं उठानी पड़ेगी और और इसके बजट कम हम फर केले जोलर वाटर साइकिल उठाणी The universe journey of water gets start from ocean and rivers etc. to the sky, to the land and finally return to the ocean is called water cycle. The sun is ocean water and ocean water change in water vapor. This process is called evaporation. The water vapor go in air and rise high up in sky. The drops of water join together and change into cloud formation. Then clouds are heavy fall down, heat as rain or snow. Transpiration means evaporation from plants to stomata. Rain, rain water mix in rivers and rivers join to ocean. This cycle continues in nature. Thank you. न्यूजी महाराष्ट्र साठी प्रतिनिधी ईश्वर वाणी जळगाव बोदवड